मित्रांनो, जूनची आठ तारीख आहे आणि आम्ही तिघे जण गावी जाण्यासाठी निघालोय. जवळजवळ गावापासून आम्ही ना पाच दहा किलोमीटर वरती आलेलो आहे. आमचं काम नाही, परंतु एक निसर्गामध्ये फिरण्याचा आनंद घेतोय. याच्यापेक्षा आनंद काय असू शकतो दुसरा? आणि दुसरा आनंद माझं स्वतःचं घर नाही होतंय आणि त्याची सुरुवात म्हणजे पहिलं पाऊल पडते ते उद्या.
Mister and Missus Shelke Vlogs. Mister and Missus Shelke Vlogs.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जूनची आठ तारीख आहे आणि आम्ही तिघे जण गावी जाण्यासाठी निघालोय. पहिला प्लॅन केला होता की आपण ॲक्टिवावरती जाऊया सकाळ सकाळी, परंतु पावसाळ्याचे दिवस आहे आणि प्लस कियांश आजारी, यासाठी आम्ही तो प्लॅन कॅन्सल करून आज आठ तारखेच्या रात्री युको गाडीने जाणार आहे, जे मुंबई पुणे ट्रॅव्हल करतात त्या गाडीने. आणि मित्रांनो, जाण्याचा योगायोग असा आहे की मार्च, मे आणि जून ह्या तीन महिन्यामध्ये ना मी भरपूर वेळा गावी जाऊन मुंबईला आलेलो आहे. मित्रांनो, ह्या तीन महिन्याच्या पहिलं काय व्हायचं, आपण वर्षातून फक्त एकदाच गावी जायचं यात्रेच्या वेळेस. परंतु ह्या तीन महिन्यामध्ये माझं खूप राऊंड झालेलं आहे. कधी प्रतीक्षा मी, कधी कियांश मी प्रतीक्षा, कधी मी एकटाच. कारण तसंच आहे, कारण की आमच्या भरपूर वर्षापूर्वीचं जे स्वप्न अधुरं होतं ते आता कुठेतरी पूर्ण होणार आहे. आज म्हणजे उद्या गेल्यानंतर आपण ते तुम्हाला कळेलच माझं स्वप्न नक्की काय आहे. परंतु त्याआधी मी तुम्हाला सांगूनच टाकतो, मी लहान असताना मी हमेशा पत्र्याच्या रूममध्येच राहिलो आणि मग मला हमेशा ही खंत असायची की माझं एक छोटंसं पण खूप छान असं घर असावं. ती इच्छा माझी आता कुठेतरी प्रतीक्षा आणि कियांश आल्यामुळे नंतर पूर्ण होते. तर बघूया आपलं ते स्वप्न कसं साकारते आणि काय ते तुम्ही ब्लॉगला राहून बघणारच मित्रांनो. तर चला आता गावी जाण्यासाठी आपण ना अं, जायचंय म्हटल्यावरती काहीतरी तयारी केली पाहिजे नाही. मित्रांनो, दहा तारखेला आहे ना वटपौर्णिमा आहे आणि आम्ही दोन दिवस तिकडे राहणार आहे. तर आमची वटपौर्णिमा शाळेत गावाला साजरी होतील. हे दररोज जसं आपल्या नाक्यावर फणसाची गाडी भरून येते आणि ते आपण फणस खरेदी करतो आणि घरी आल्यानंतर कापतो वगैरे. तर तुम्ही सर्व मी हमेशा आपल्या ब्लॉगला बघितलेले. आता आम्ही जाणार आहे नाक्यावरती आणि ती फणस घेऊन आपण रात्री निघूया डायरेक्ट गावी जाण्यासाठी आणि गावी जाऊन ती फणस कापूया, कारण की प्रत्यक्षाची जी वट पौर्णिमा आहे ती गावी साजरी होणार आहे. त्यासाठी आपण फणस सुद्धा गावी घेऊन जाऊया. चला मित्रांनो, आता आम्ही पहिला नाक्यावर जातो.
मित्रांनो, सकाळचे वाजले साडेसात आणि मी लवकरच उठून फ्रेश वगैरे झालेलो आहे. कियांश आणि प्रतीक्षा झोपलेली, कारण खूप रात्री लेट झालं आम्हाला पोचायला, म्हणून मी त्यांना झोपूनच ठेवलेले तसंच. आणि मित्रांनो, मी बोललो की लवकर उठलोय आणि आता आपल्या जिथे उकरायचं आहे तिथे लाकडं पडलेली ती साईडला करून ठेवूया. त्यासाठी एक मी माणसाला हाताशी घेतलं आहे आणि मी पण स्वतः काम करतोय. आणि जे सी बीवालाशी पण आता वार्ता झाली, जस्ट तो येणार आहे. जे सी बीवाला आपला मित्र असल्यामुळे काही टेन्शन नाही मित्रांनो. मित्रांनो, रात्रीचे साडेतीन वाजता आम्ही जेव्हा पोहोचलो खूप उशीर झालता आणि डोळ्यावरती ना खूप झोप येत होती. पटकन झोपून घेतलं आणि सकाळी लवकरच उठायला लागले. अर्धवटच झोप राहिली, कारण की गावाला कसं सर्वजण बिझी असतात. सकाळ सकाळी जे ते आपापल्या कामाला जातात, त्याच्यामुळं बोललो की लवकर नाही गेलो तर जेसीबीवाला आपल्याला भेटणार नाही, जिथे आपला सर्व इथे ढकलं वगैरे घ्यायचं होतं तिथे. तर मग मी त्याच्या घरी गेलो साडेआठ वाजता फ्रेश वगैरे होऊन. त्यावेळेस त्याच्या घरी ना जनावरांसाठी तो कडब्याची कुटी करत होता. त्याला बोललो भाऊ लवकर ये. मी जेव्हा त्याला साडेआठला बोललो तेव्हा तो बोलला मी अर्धा तासाच फ्रेश वगैरे होऊन येतो. तो डायरेक्ट आला बारा वाजता. त्याच्यानंतर त्यांनी सर्व काम वगैरे करायला घेतलं आणि मग नाश्ता पण नव्हता केला मित्रांनो. तर मी बोललो दोन तासात लवकर होऊन जाईल, मग बारा एक वाजेपर्यंत होऊन जाईल आणि आपण मग नंतर जेवण करून पुढच्या कामाला आपली सुरुवात करू. आणि मित्रांनो, काम करता करता साडेतीन वाजलेले आहे. त्याने आता मागे जेसीबी उभा केला आणि तो जेवायला गेलाय. तर मी जेवायला घेणार, सकाळपासून भूक लागल्यामुळे ना पूर्ण भूक मोड झालती. तर मग मला आठवलं, अरे आपण जो मुंबईवरून फणस आणलाय ना तो कापायला घेऊया, कारण की उद्या टाइम भेटतोय नाही भेटतोय, तर आता हाय टाइम तर आपण कापूया. मी फणस कापून घेतलेला आहे, सोलून वगैरे आता खाण्याचा आनंद घेतोय. उद्यासाठी वेगळा काढून ठेवला आणि मला खायसाठी वेगळा काढून ठेवला. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही मुंबईवरून निघालो त्यावेळेस की यशने एक जेसीबी घेतला. तो बोलतो पप्पा तिकडे जेसीबी आपल्याला ना पैशाने विकत घ्यायला लागतो ना, सगळं मी ना माझ्या जेसीबीने खोदून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की यश ना कसा जेसीबीने त्याच्या घरासाठी मेहनत करते आहे ना मित्रांनो. उकारलेलं त्या कियांच्या जेसीबीने उकारले ना कियांश. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी कियांश इथून चालत चालत आला आणि इथून घसरगुंडी करत खाली आला, म्हणजे रडत होता.
मित्रांनो, आता कुठेतरी आम्हा दोघांना आहे ना फ्री वेळ भेटलेला आहे. पूर्ण दिवसभर आमचं आहे ना एका कामामध्येच गेलंय, कारण की पूर्ण खोलवरती उकरून घ्यायचं होतं, तर ते आता फायनली आम्ही उकरून घेतलेलं आहे. आणि आता उद्या आपण आता फाउंडेशनला सुरुवात करणार आहे.
आणि मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं, आम्ही सकाळपासून खूप बिझी होतो. बिझी म्हणजे आम्हाला तिथे लक्ष द्यायचं होतं जिथे काम चालू होतं तिथे, कारण की खूप दिवस झाले या कामासाठी, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही सहा सात महिने झाले आमचं आज होईन उद्या होईन आज होईन उद्या होईन असं व्हायचं आणि खूप अडथळे आले त्यामध्ये.
म्हणजे जागेचे भरपूर सारे असे प्रॉब्लेम आले आणि ते जागेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता पूर्ण सात महिने गेले.
तर
आणि मी बोललो आता आपण कुठेतरी पूर्ण उकरायचंय, तर उकरताना कुणाला अडथळे नको यायला. आणि कसं आहे, खुद्द मालक असल्यावरती भरपूर साऱ्या गोष्टी नियोजन करता येतात. दुसरे लोक असतात तर ते लोक त्यांना काम करून देत नाही. यासाठी मी दिवसभर, आम्ही दोघे सुद्धा दिवसभर तिथे होतो. आणि उद्या कुठेतरी फाउंडेशन तयार करायला घेणार आहे. आणि कुठेतरी असं आता एक फील येते की बाबा खूप वर्षापूर्वीचं स्वप्नाचं पाऊल उद्या उचललं जाणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप खुशी आहे. आणि मी बोललो आता की जरा एक राऊंड मारून येऊया, कारण की दिवसभर एका जागी बसून ना बोर झालाय. आणि प्लस ना कियांशला पण घ्यायला जायचं होतं. माझा मित्र संतोष यांच्या घरी कियांश गेलेला आहे त्यांच्या मुलासंग खेळण्यासाठी, कारण कारण की तो इकडे ना एकटा होता, त्याला खूप बोर झाला. त्याला सुद्धा तिकडे घ्यायचंय आणि एक राऊंड मारायचा आहे. कुठेतरी थोडं सकून वाटतंय दिवसभर एका जागी बोर झाल्यानंतर. आता कुठे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही फिरण्याचा आनंद घेतोय. दहा बारा दिवस झाले पाऊस पडलाय.
आणि तो
तुम्ही आजूबाजूचा परिसर बघितला, खूप गार आणि हिरवगार आहे.
म्हणजे हिरवगार म्हणजे असं ना एकदम एवढं निवांत वाटतंय ना की सगळं टेन्शन फ्री. आणि मेन म्हणजे आमचं खूप वर्षाचं स्वप्न आता पूर्ण होते, ते एक म्हणजे त्याचा एक आनंद आणि असं एकदम रम्य वातावरणात फिरतोय, खूप म्हणजे खूप रिलॅक्सिंग वाटतं.
बर मुंबईला असताना दिवसभराच्या कामकाजीमुळे ना खूप बोर झालतो आणि आम्हाला कुठेतरी अं, फिरण्यासाठी यायचं होतं, परंतु हमेशा यायचं ना लग्न, अं, जमिनीची कामांची, जिथं आम्ही घर बांधणार आहे तिथं दहा वेळा मोजमाप न्या आणि भांडणं तंडणं याच्यामध्ये खूप म्हणजे खूप बोर झालतो आम्ही. आणि आता कुठेतरी ते अं, काम साडेपाच सहा वाजले, आता ते काम कुठेतरी झालंय. आता कुठेतरी अं, विश्रांती घेण्यासाठी जरा अं, वेळ भेटलेला आहे, तर मी बोलले ग्राउंड मारून घ्या. आमचं काय वरती काम नाही, वाघावला आलोय आता, वरती कुठे काम नाही. जवळजवळ गावापासून आम्ही ना पाच दहा किलोमीटर वरती आलेलो आहे. आमचं काम नाही, परंतु एक निसर्गामध्ये फिरण्याचा आनंद घेतोय. याच्यापेक्षा आनंद काय असू शकतो दुसरा? आणि दुसरा आनंद माझं स्वतःचं घर नाही होतंय आणि त्याची सुरुवात म्हणजे पहिलं पाऊल पडते ते उद्या, तर त्याचा एक हा कसा वेगळाच अनुभव असणार आहे मित्रांनो, कारण की खूप तीस वर्ष झाले ह्या गोष्टीला, ते कुठेतरी आता पूर्ण साकारणार आहे. त्याची अं, एक झलक तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती जे हास्य आहे ना, ते कोणच विकत घेऊ शकत नाही. ते फक्त आपण कष्ट करून अं, जे गोष्ट मिळवतो ना ते असे कुठेतरी पैसे देऊन विकत नाही घेत आहे. त्याच्यामुळे त्याचा आनंद खूप मोठा आहे. कारण की तीस वर्ष झाले मी एका झोपडीमध्येच राहतोय. आता कुठेतरी छोट्याशा बंगल्यामध्ये का होईना.
म्हणजे भले ते आम्ही छोटस घर बांधूया काही बांधू, पण तो आमच्यासाठी खूप मोठा बंगला असणार आमच्यासाठी. म्हणजे आम्ही ते तो आनंद आम्ही व्यक्त पण नाही करू शकत, एवढे खुश होत आम्ही आज.